अंबाजोगाई शहराच्या मंडी बाजारामध्ये गेली 7 पिढ्यांपासून केवळ दागिने नव्हे, तर विश्वासाचे प्रतीक म्हणून नावाजलेले नाव म्हणजे आपले हक्काचे मॉडर्न ज्वेलर्स. गेली 7 पिढ्या म्हणजेच जवळपास 100 वर्षांहून अधिक काळ मॉडर्न ज्वेलर्सनी अंबाजोगाई शहरवासियांच्या प्रत्येक सुखदुःखाच्या, प्रत्येक लहान मोठ्या सणाच्या क्षणाचे साक्षीदार म्हणून आपले स्थान टिकवून ठेवले आहे. पिढ्यानपिढ्या जतन केलेला हा विश्वासच मॉडर्न ज्वेलर्सला शहरातील लोकांचे पहिले आणि अंतिम पसंतीचे ठिकाण बनवतो. येथे तुम्हाला पारंपरिक मराठमोळ्या दागिन्यांपासून ते आधुनिक ट्रेंडी डिझाईन्सपर्यंत सोने चांदीच्या दागिन्यांची एक अप्रतिम आणि अफाट रेंज पाहायला मिळेल. लग्न, मुंज किंवा कोणताही शुभ समारंभ असो, तुमच्या प्रत्येक मागणीनुसार आणि इच्छेनुसार खास डिझाईन्स कुशल कारागिरांकडून बनवून देण्याची सोय येथे उपलब्ध आहे. आणि आता नवरात्र आणि दीपावलीच्या या अत्यंत शुभ मुहूर्तावर मॉडर्न ज्वेलर्स आपल्या प्रेमळ ग्राहकांसाठी घेऊन आले आहेत एक खास आणि जबरदस्त ऑफर. या ऑफरचे नाव आहे पायल जोडवे महोत्सव. तुम्ही अगदी बरोबर ऐकले. या पायल जोडवे महोत्सवाअंतर्गत चांदीची आकर्षक पायल वाळा खरेदी करणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला चांदीचे जोडवे जोडवी मिळणार आहेत संपूर्णपणे फ्री. धनत्रयोदशी आणि लक्ष्मीपूजनाला सोने चांदी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. या शुभदिनी चांदीची पायल आणि सोबत जोडवी मोफत मिळवण्याची ही सुवर्णसंधी अजिबात गमावू नका. चांदीचे दागिने हे सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जातात. मॉडर्न ज्वेलर्सने दिलेली ही भेट नक्कीच तुमच्या सणाचा आनंद द्विगुणित करेल. तर मग या सणासुदीच्या काळात आपल्या प्रियजनांना खास भेट देण्यासाठी किंवा स्वतःच्या दागिन्यांच्या संग्रहात भर घालण्यासाठी आजच अंबाजोगाईच्या मंडी बाजारात असलेल्या आपल्या विश्वासाच्या मॉडर्न ज्वेलर्सला भेट द्या आणि या पायल जोडवे महोत्सवाचा त्वरित लाभ घ्या. प्रकाशमय दीपावलीच्या दिव्यांनी आपले जीवन आनंदी, समृद्ध आणि निरोगी होवो. या मंगलमय पर्वावर मॉडर्न ज्वेलर्स परिवाराकडून अंबाजोगाई शहरवासियांना नवरात्र आणि दीपावलीच्या हार्दिक आणि खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी अशोक सोनवणे. सर्वप्रथम मी सर्व देशवासियांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. खरं सांगायचं झालं तर आमचं सोनवणे परिवार एक 20 वर्षापासून मॉडर्न ज्वेलर्समध्येच कुठलीही खरेदी असो, सोने खरेदी असो, चांदी खरेदी असो, आम्ही मॉडर्न ज्वेलर्सवरून कुठेहीच जात नाहीत, कारण यांची क्वालिटी एकदम एक नंबर आहे आणि कर्मचाऱ्यांची बिहेवियर म्हणाल किंवा कर्मचाऱ्यांचं वागणूक एकदम उत्कृष्ट आहे. ग्राहकांशी कसा संवाद साधायचा, ग्राहकांशी कसं संपर्क साधायचा आणि कुठलीही अडचण असेल तर कशा पद्धतीने ते सॉल्व्ह करायचे हे पूर्ण इथला मॉडर्न ज्वेलर्सचा स्टाफ अवगत आहे. त्याच्यामुळे आम्ही एक 20 वर्षापासून कुठेही मॉडर्न ज्वेलर्स सोडून कुठेही खरेदी करत नाहीत. मग ते कुठली असो, सोने खरेदी असो, चांदी खरेदी असो, एकच नाव फक्त मॉडर्न ज्वेलर्स. क्वालिटीमध्ये 24 कॅरेट जरी म्हणलं तर एक नंबर क्वालिटी, 22 कॅरेट म्हणलं तरी एक नंबर क्वालिटी. क्वालिटीच्या बाबतीत मॉडर्न ज्वेलर्सला कुठेही नाव ठेवण्यासारखी जागा नाही आहे. एक डिझायनिंगच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपल्या ग्राहकांची जशी चॉईस असेल तसं डिझाईन करून भेटते. तुम्ही कुठलीही चॉईस म्हणा, सोन्यामध्ये म्हणाल तुम्हाला डिझाईन जी पाहिजे किंवा चांदीमध्ये पाहिजे, ग्राहकाच्या आवडीनुसार ते डिझाईन बनवून देतात.
मी मॉडर्न ज्वेलर्सला 10पैकी 9 स्टार देईल आमच्या सोनवणे परिवाराकडे.
आम्ही दीपावलीनिमित्त व नवरात्रीनिमित्त ग्राहकास पायल महोत्सव ठेवलेला आहे, जे की चैन खरेदीवर आपल्याकडून चांदीचे जोड पूर्णतः फ्री आहे.
कितने साल से मॉडर्न ज्वेलर्स मार्केट में बना हुआ है?
आम्ही आमचे मागील 7 पिढ्यापासून ग्राहकाच्या सेवेत मॉडर्न ज्वेलर्स उपलब्ध आहे व त्या सेवेस आम्ही पात्र पण ठरत आहोत. हा ग्राहकाचा प्रचंड उत्साह तुम्हाला पाहण्यास भेटेल.
आपके पास वैरायटी और क्वालिटी के मामले में क्या है?
व्हरायटीज जर म्हणा गेलं तर आपल्याकडं प्रचंड अशा डिझाईन बघायला भेटतील. तयार आणि तयार करून पण देण्याचा पूर्ण प्रयत्न असतो आमचा. आम्ही ग्राहकाला जशी वस्तू पाहिजे हुबेहूब तशी देण्याचा प्रयत्न करतो.
फिर भी स्पेशल कौन सा डिज़ाइन आपके पास ऐसे?
आमच्याकडे सोन्यामध्ये जर म्हटलं आयरिंग, पेंडॉल, झुंबर आणि नेकलेस हे भरपूर प्रमाणात तयार पण भेटतील आणि तयार करून पण देतो आपण.
ये जो पायल बोल के जो आपके पास अभी ऑफर चल रही है, कब से कब तक है?
हे आपली पायल महोत्सव हे नवरात्रीपासून सुरू आहे. नवरात्रीपुरतीच मर्यादित होती, परंतु आपले काही खास कस्टमर आहेत जे येऊ शकले नाहीत, त्यांनी आम्हाला सांगितलं की काही दिवस पुढे कंटिन्यू चालू ठेवा, त्यामुळे आम्ही हे दीपावलीपर्यंत कंटिन्यू केलेले आहे.
हमारे चैनल के माध्यम से एक दिवाली के अवसर पर लोगों को क्या कहना चाहोगे, अपील क्या करना चाहोगे?
तर आम्ही हे पायल महोत्सव जे चालू ठेवलेलं आहे ते आणखी ग्राहकामुळे पुढे वाढवलेलं आहे. त्याचा ग्राहकाने पूर्णपणे फायदा घ्यावा हेच ग्राहकाला मी आव्हान करेन. परत एकदा मॉडर्न ज्वेलर्स परिवाराकडून सर्व देशवासियांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.